Mumbai मनपा निवडणुकीचे वारे वाहत आहेत. सर्वच पक्षांची मतदारांवर नजर आहे. हमखास मतदार मिळेल अशा मतदारांवर विशेष नजर आहे. या पार्श्वभूमीवर Girgaon भागात नवाच प्रकार समोर आलाय. बोगस मतदार कसे वाढतात याचा हा नमुना आहे. Girgaon भागातल्या Kalbadevi तील भरूचा नावाच्या सोसायटीतला हा नमुना समोर येतोय. इथले खोटे पत्ते वापरून एकशे अठ्ठेचाळीस परप्रांतीयांनी अनधिकृतपणे आपलं मतदार ओळखपत्र आणि Aadhaar card काढल्याचं उघड झालं. स्थानिक रहिवासी आणि Amhi girgaonkar टीमने बनावट कागदपत्राचं प्रकरण समोर आणलं. या लोकांनी तक्रार करताच पोलिसांनी गुन्हा दाखल केला, पण पुढे तपास ढिम्म आहे. या बोगस मतदारांची नावं वगळावी अशी मागणी या भरूचा सोसायटीतल्या लोकांनी केली आहे. या सोसायटी परिसरात गेल्या काही वर्षांपासून काही जण रस्त्यावर झोपड्या बांधून राहत आहेत. संबंधित इमारत आधी भरूचा या नावाने ओळखली जात होती, मात्र आता रजिस्ट्रेशन झाल्यावर सोसायटी गुलमोहर नावाने ओळखली जाते. सोसायटीत राहत नसलेले अनेक जण इथे मेंबर असल्याचं लक्षात आलं. या सोसायटीत अस्तित्वातच नसलेल्या फ्लॅटचे पत्ते देत आधी विजेचा मीटर मिळवून मग त्या आधारे पॅन, आधार, मतदार ओळखपत्र अनेकांनी मिळवलं. एकशे अठ्ठेचाळीस जणांची तक्रार करण्यात आली, मात्र बाराशे जण जवळपास प्रत्यक्षात असल्याचा दावा करण्यात येतोय. या लोकांना बनावट पत्त्यांच्या आधारे बनावट आधार, पॅन, Voter ID देणारे दलाल कोण याचा शोध घेण्याची गरज आहे.
आपल्यासोबत Amhi girgaonkar टीमचे अध्यक्ष गौरव सागवेकर आहेत. काय म्हणणं आहे तुमचं आणि नेमकं काय गोंधळ झालाय?
जे रस्त्यावर झोपतात त्यांना आम्ही आमच्याकडे गुलमोहर म्हणून सोसायटी आहे, जिकडे आमचे अभय कथाई म्हणून राहतात. जिकडे सात ए म्हणून फ्लॅट आहे त्यांना जिकडे ॲड्रेस मिळाला तो सात ए हा अस्तित्वातच नाही आहे. तर त्याच्यावरती त्यांना मीटर दिलं गेलं, त्याच्यावरती त्यांना रेशन कार्ड दिलं गेलं, त्याच्यावरती त्यांना Voter I D card दिला गेला.
ते राहतात कुठे?
रस्त्यावरती झोपतात, हातगाडी चालवतात, सगळे गव्हर्नमेंटचे सगळे डॉक्युमेंट्स आहेत.
त्यांना Voter I D आहे, त्यांना Voter I D आहे, त्यांचा पत्ता सोसायटी.
त्या गुलमोहर सोसायटीचा जे अस्तित्वातच नाही अशा फ्लॅटच्या ह्याच्यावरती त्यांना लिगलिटी सगळी मिळालेली आहे. आमच्याकडनं असं आहे की ह्यांना दिलं कोणत्या अधिकाऱ्याने दिलं.
किती जणांच्या Voter I D मध्ये असा गोंधळ आहे?
जवळजवळ आम्ही एकशे सदतीस लोकांचा कॅन्सलेशनसाठी पाठवलं आणि आम्हाला आकडा भयानक आला आहे की त्या नुसत्या त्या गल्लीमध्ये, पोपटवाडीच्या गल्लीमध्ये बाराशे लोकांनी करून घेतलंय.
पण त्यांच्याशी बाराशे लोकांनी त्यांच्याशी त्याच्याशी तुम्ही बोललात की तुमचं कोणी करून दिलं किंवा कोणी सांगितलं ऍड्रेस टाकायला?
बाराशे लोक सांगायलाच नाही ना तयार, पण त्यांच्याकडे डॉक्युमेंट्स बघितले आणि आर टी आयमधनं काढले, तर ही शॉक शॉकिंग गोष्ट होती. तेच आम्हाला म्हणायचं आहे की हे ज्यांच्याकडे निध अधिकार आहेत ते ह्याचा पाठपुरावा प्रॉपर करत का नाही. तीन हजार दोन हजार घेऊन फक्त ह्या लोकांना करून देतात आहे.
त्याच्यामुळे जे Voter I D आहेत त्यावर त्यांनी आक्षेप घेतलेला आहे आणि त्यावर लवकरात लवकर ऍक्शन घ्यावी आणि जर तुम्ही Voter I D करत असाल तर मग ऍड्रेस आमचा का वापरला असा प्रश्न सुद्धा गिरगावकर टीमने विचारलेला आहे. कॅमेरामॅन विनय राजभर, मी वेदांत नेप, Abp majha, Mumbai. आपल्यासोबत तक्रार केली, पोलिसांकडे तक्रार केली, मात्र काहीच झालं नाही.
सोसायटीचं जुनं नाव भरूचा बिल्डिंग होतं, हे दोन हजार अठराच्या अगोदरचं. तेव्हा ह्या लोकांनी Aadhaar card, Pan card वगैरे सगळं बनवून ठेवलेलं आहे.
आता गोल्ड सोसायटी झाल्यानंतर बिल्डिंगचं नाव Gulmohar cooperative housing society झालं आहे. तर आमच्या निदर्शनास असं आलं आहे की इथे जवळपास एकशे अठ्ठेचाळीस लोक आहेत, त्यांनी आमच्या बिल्डिंगच्या नावावर Voter I D, Pan card असं बनवून ठेवलेलं आहे. आम्ही जेव्हा आमच्या बिल्डिंगमध्ये जेव्हा इलेक्ट्रिक Aadhaar card पण बनवलेलं आहे.
Aadhaar card पण
जेव्हा इलेक्ट्रिसिटी बिल आमच्या सोसायटीच्या टपालमध्ये आलं आहे तेव्हा आम्ही बघितलं की त्या लोकांनी इलेक्ट्रिसिटी मीटर पण घेऊन ठेवलेले आहेत. मग आम्ही ते इलेक् सोसायटीच्या नावावर मग आम्ही ते बेस्टला ॲप्लिकेशन करून ते मीटर कॅन्सल केलेलं.
तुमच्या तुमच्या सोसायटीच्या ना
त्याच्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला इन्फॉर्म केलेलं, बी एम सीला इन्फॉर्म केलेलं. पोलिसांनी शंभर वेळा इथे कारवाई केलेली आहे डिमोलिशनची बी एम सीसोबत. त्याच्यानंतर पण ते पोलीस गेले की परत येतात, परत आला.
कुठले आहेत हे लोक?
हे Non-maharashtrians आहेत, मद्रासी बोलतात, परप्रांतीय आहेत, बांगलादेशी बांगलादेशी पण आहेत त्याच्यामध्ये.
परप्रांतीय.
त्यांची भाषा आम्हाला कळत नाही काय बोलतात तर ते. आणि इथे येऊन आम्ही जर का त्यांना पुरवठा जायला सांगितलं तर ते दादागिरीवर येतात आणि मग मारामारी पण होते इथे.
अशा प्रकारची यादी किंवा अशा प्रकारचे जे पुरावे यांना मिळाले ते तुम्हाला सतर्क करणारे आहेत, कारण तुमच्या पत्त्यावर इतर लोकांनी Aadhaar card, Pan card काढलंय का, Voter I D काढलाय का, कारण यांना उशीर झालेला आहे आणि त्यामुळे कुठल्याही प्रकारची कारवाई निवडणूक आयोग करू शकत नाही असं त्यांनी उत्तर दिलेलं आहे. मात्र ते थांबणार नाहीयेत, पाठपुरावा करणार आहेत. मात्र ते इतरांना सुद्धा सतर्क करतायत की तुमच्या पत्त्यावर इतर कोणी Aadhaar card किंवा Pan card काढलं नाहीये ना, तपासा. कॅमेरामॅन विनय राजभर, समी वेदांत नेव, Abp majha, Mumbai.